सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ educational lighthouse या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत, जो विषय आपल्या राज्यातील, देशातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. यूट्यूब थंबनेल आपण पाहत आहात. एक बातमी सध्या व्हायरल होत आहे सोशल मीडियावरती की शिक्षकांना निवडणुकीत BLO काम देऊ नका असे माननीय न्यायालयाने दिले निर्देश. तर या संदर्भातच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ लाईक करा, आपलं काही म्हणणं असेल तर कमेंट करा. एखाद्या विषयावरती आपणास जर व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करा. त्या विषयावरती माहितीपर व्हिडिओ करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आपण अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा. त्याचप्रमाणे आपण जर ऑलरेडी आमचे सबस्क्रायबर असाल तर आपला मनपूर्वक आभार. अशाच प्रकारचं मोटिवेशन, प्रेरणा आम्हाला देत राहा. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. पाहूया, शिक्षकांना निवडणुकीत BLO काम देऊ नका, माननीय न्यायालयाने दिले निर्देश. या संदर्भातील सविस्तर आढावा या आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याबाबत सुनावणी होऊन शिक्षकांना देण्यात येणारे BLOचे म्हणजेच booth level officer काम स्थगित करण्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला असल्याची ही एक बातमी आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांना BLOचे काम देण्यात आले होते. या कामकाजाने शिक्षकांचा अध्यापनाचा वेळ खर्च होत असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होतो, अशी भूमिका मांडत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याबाबत सुनावणी झाली. सुनावणी होऊन शिक्षकांना देण्यात येणारे BLOचे म्हणजेच बूथ लेव्हल ऑफिसरचे काम स्थगित करण्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे पुढील काळात शिक्षकांना BLOचे काम देता येणार नाही. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला प्राधान्य देण्यापेक्षा शासनाच्या अवांतर उपक्रमातच शिक्षकाचा सहभाग मोठ्या प्रमाणात घेतला जातो. त्यामुळे अध्यापन कार्यावर विपरीत परिणाम होऊन बालकांच्या शिक्षणाच्या अधिकारावरच शासनच गदा आणत असल्याचे निदर्शनास येते. शासनाच्या या चुकीच्या धोरणाबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषदेच्या कार्यकर्त्यांनी न्यायालयात याचिका दाखल करून न्याय प्राप्त करून घेतला असल्याचे मत त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आले आहे.
गुणवत्तेला प्राधान्य देण्यापेक्षा शासनाच्या अवांतर उपक्रमातच शिक्षकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी या आदेशाची प्रत निवेदनासह शिक्षण विभागाकडे सादर करण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांना आदेश दिल्याशिवाय प्राथमिक शिक्षकांचा विचार करू नये. यामुळे याचिकाकर्त्यांसह सर्व शिक्षकांना यापुढे BLOचे काम करावे लागणार नाही. यामुळे शिक्षकांसह विद्यार्थी पालकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, अशी बातमी या ठिकाणी, अशी पोस्ट या ठिकाणी व्हायरल होत आहे. तर या बातमीचा थोडक्यात सारांश आपण बघत आहोत. संघटना आहे, संघटनेचे काही पदाधिकारी कोर्टामध्ये गेले, न्यायालयामध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांनी आपली बाजू मांडली की निवडणूक आयोग जे आहे शिक्षकांना कायम BLOचं कामकाज देत असतं, निवडणूक असू दे किंवा काही इतर त्यांचं कामकाज असू दे, त्यावेळेला सरसकट सर्व शिक्षकांना तिथे निवडणूक ड्युट्या दिल्या जातात. राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विधानसभा म्हणा, आपल्या लोकसभा म्हणा, याच्या ड्युट्या आपण करतोच, ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य मान्य आहे. मात्र या निवडणुका नसताना सुद्धा बऱ्याचदा शिक्षकांना निवडणूक ड्युट्यांची अलॉटमेंट केली जाते. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग जे आहे त्याच्या अंडर जे काही CPS आहेत, मतदान केंद्र आहेत, त्यांच्या माध्यमातून विविध शाळांतील जे अतिरिक्त कर्मचारी आहेत त्यांना या ड्युट्या दिल्या जातात. अतिरिक्त कर्मचाऱ्यांना निवडणूक ड्युट्या येणं हे कुठेतरी त्रासदायक जरी असलं तरी पण ठीक आहे, ते अतिरिक्त आहेत म्हणून तुम्ही निवडणूक ड्युट्या देता. मात्र आता तर अशी परिस्थिती आहे की एखादा कर्मचारी अतिरिक्त नसूनही त्या कर्मचाऱ्याला, त्या शिक्षकांना या निवडणूक ड्युटी अलॉट केल्या जातात. आणि निवडणूक ड्युटी अलॉट केल्यानंतर जर तो कर्मचारी, तो शिक्षक जर त्या निवडणूक ड्युटीसाठी आला नाही तर त्याच्यावर दबाव टाकून, अक्षरशः त्याला धमकावून, तुम्ही जर आला नाही तुमचा पगार बंद करू, तुमची नोकरी आम्ही घालवू, तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू, अशा प्रकारे कुठेतरी सूचना देऊन, टार्गेट करून शिक्षकांना या ठिकाणी कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो. आता या सर्वांचा परिणाम कोणावरती होतो? तर या सर्वांचा परिणाम मुख्यत्वे आपल्या विद्यार्थ्यांवरती जास्त होतो. अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी जेवढे विद्यार्थी महत्त्वाचे आहेत तेवढे शिक्षकही एक महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावतात. मात्र महाराष्ट्रामध्ये आपण जर थोडासा थोडक्यात आढावा घेतला तर असेही अनेक उदाहरणं आहेत. समजा 10 शिक्षक शाळेमध्ये आहेत तर 10पैकी 5 ते 6 शिक्षकांना BLOच्या ड्युट्या येतात आणि मग उर्वरित 4 शिक्षकांनी 10 शिक्षकांचा वर्कलोड सांभाळायचा. मग अशा परिस्थितीमध्ये शैक्षणिक गुणवत्ता कशा प्रकारे टिकवता येईल हा विचार होणं गरजेचं आहे.
आता या एका संघटनेने पुढाकार घेऊन स्पेशली प्राथमिक शाळेतील जे शिक्षक आहेत, झेडपीचे जे शिक्षक आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी याचिका दाखल केली. कोर्टाने निकाल दिला की बाबा यांना ड्युट्या देऊ नका, इतर कर्मचाऱ्यांना अगोदर घ्या, मग यांचा तुम्ही विचार करा. म्हणजे जो विचार कोर्टाने केलेला आहे आणि स्पेसिफिक त्या याचिकाकर्त्या शिक्षकांसाठी हा निर्णय त्यांनी दिलेला आहे, तो शिक्षक साहजिक तो हा जो निर्णय आहे तो साहजिकच पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांना लागू नसणार आहे. याचिकाकर्त्यांना तो निर्णय लागू केलेला आहे आणि मग त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा एकदा तो निर्णय शिक्षण विभागाला सादर करणं, मग शिक्षण विभाग आपल्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना तो निर्णय पाठवणार, मग उच्चस्तरीय अधिकारी तेथून काही ऑर्डर काढणार, तदनंतर उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी जर निवडणूक आयोगाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून आमच्या शिक्षकांना तुम्ही घेऊ नका अशा प्रकारे पत्रावर केला तर कुठेतरी हे वर्कआउट होऊ शकतं. मात्र याबाबतची उदासीनता मी सांगणं बरं नाही, आपल्या सर्वांची कल्पनाच आहे. एखादं परिपत्रक काढताना समोर दिसत आहे की बाबा हे परिपत्रक काढायचंच आहे आपल्याला, असं असताना सुद्धा परिपत्रकाची तारीख निघून गेल्यानंतर 2 दिवसांनी पत्र येतं आणि ते पत्र जे आहे ते बॅकडेटेड पत्र असतं. तर अशी परिस्थिती सद्यस्थितीत आपण पाहत आहोत. मग अशा परिस्थितीमध्ये जरी कोर्टाने हा निर्णय दिला असेल तर त्या कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी ग्राउंड लेवलला होणं फार गरजेचं आहे. अपेक्षा करूया प्रायमरी शिक्षकांसाठी जो हा निर्णय दिलेला आहे तोच निर्णय राज्यभरातील सर्व शिक्षकांसाठी लागू होईल आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी याबाबतची दखल घ्यावी की निवडणूक कामकाजासाठी तुम्हाला पर्यायी माणसं अनेक भेटतील, मात्र विद्यार्थ्यांसाठी त्यांना अध्यापन करणारे शिक्षक त्यांना कुठेही भेटणार नाही. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने शिक्षण विभाग आणि निवडणूक कार्यालय, निवडणूक आयोग यांच्याशी कुठेतरी कोऑर्डिनेशन करून समन्वय साधून शिक्षकांना या निवडणूक कामकाजापासून दूर ठेवावं अशी मनोभावना सर्व शिक्षकांची आहे. अक्षरशः बोलण्याची वेळ आलेली आहे की आम्हाला शिकवू द्या, आम्हाला इतर कामकाज नको, आम्हाला फक्त विद्यार्थ्यांना शिकवू द्या. आणि विद्यार्थ्याचं मत आहे आमच्या गुरुजींना आम्हाला पुन्हा शाळेत पाठवून द्या. तर अशा प्रकारची विदारक परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. लोकसभा निवडणुका असू द्या किंवा विधानसभा निवडणुका असू द्या, ते जे काम आहे ते आमचे शिक्षक नक्कीच जबाबदारीने पार पाडतील, कारण ते आमचे राष्ट्रीय कर्तव्य आहे. मात्र ते सोडून जे सर्वेक्षणचं काम आहे, जनगणनेचं काम आहे, Blo म्हणून जे एक प्रकारे दबाव व्यक्त केला जातो, त्या शिक्षकांना दबावाला बळी पाडलं जातं, अशा प्रकारच्या ड्युट्या मात्र शिक्षकांना कोणत्याही प्रकारे देण्यात येऊ नये. थोडक्यात आजच्या व्हिडिओची समरी आता आपण बघत आहोत.
मुंबई हायकोर्टाने जरी हा निर्णय दिला असेल की शिक्षकांना निवडणूक ड्युट्या देऊ नका किंवा Blo कामकाज देऊ नका, तरी हा जो निर्णय आहे तो फक्त प्रायमरी शिक्षकांसाठी आहे, सर्व शिक्षकांसाठी हा निर्णय नसणार आहे. त्यातल्या त्यात जे याचिकाकर्ते आहेत त्यांना हा निर्णय लागू होईल, परंतु कोर्टाने दिलेला निर्णय हा शिक्षण विभाग स्तरावरती त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, तेव्हाच कुठेतरी या बाबतीमध्ये कार्यवाही होईल आणि यासाठी योग्य तो पाठपुरावा त्या व्यक्तींनी, याचिकाकर्त्यांनी करणं फार गरजेचं आहे. थोडक्यात निवडणुका आणि शिक्षण या दोन्ही गोष्टी या वेगवेगळ्या आहेत, तेव्हा मतदान निवडणूक आयोगाने सुद्धा शिक्षकांना वारंवार निवडणूक कामासाठी न जुंपता पर्यायी मनुष्यबळ उपलब्ध करणं फार गरजेचं आहे. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही आणत राहू. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास तो लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन प्राप्त होईल. आपलं काही म्हणणं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर बांधवांपर्यंत, मित्रांपर्यंत, परिवारापर्यंत व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.